हा बस करा, तुम्ही सांभाळले हो का?
मग नाही कान कापीन देईल देईन ना. तर
शाहू प्रसाद घेतला का?
नमस्कार मित्रांनो, तर आज आमची मातामाईची पूजा आहे. तर आमच्या समाजामध्ये, म्हणजे आमचा बेलदार आहे समाज, तर मातामाईची पूजा आम्ही दरवर्षी करतो. तर त्याकरिता मी प्रसाद भाजत आहे. तर ती पूजा कशी आहे तर मी पूर्ण दाखवणार तुम्हाला आज. तर व्हिडिओ तुम्ही लास्ट पर्यंत बघा. तर पूजेसाठी मी आज प्रसाद भाजत आहे.
चला तर आज आमच्या देवीची पूजा आहे, आमच्या समाजामध्ये करतात. तर त्या गोष्टीचा आज व्हिडिओ बघा, पूर्ण आनंद, तुमच्या मनाला आनंद होईल, शेवटपर्यंत बघा. रमणीय वातावरण आहे तिथचं, पूर्ण बघू शकता तुम्ही. आणि निंबाच्या झाडाखाली आपली मस्त आमची माता माय बसलेली आहे तिथं.
तर हे सर्वजण आता या झाडाखाली आमची मातामाय आहे, तर सर्वजण जमले आता. तर वर्षामधून एक वेळा येते, मंगळवारा दिवशी करतात.
हा बस करा, तुम्ही सांभाळले हो का?
मग नाही कान कापीन देईल देईन ना.
तर या देवीला मेंढरूचा कान कापतात, मेंढरू आणून इथं. तर ही प्रथा आम्ही 2-3 वर्ष झाले बंद केलेली आहे. आणि ते आमचे लहाने सासरे आहे ते म्हणले माझाच कान कापतो म्हणे इथं, म्हणे तुम्ही प्रथा बंद केली तर म्हणे. तर ते मुक्या जनावरांचं जीव घेणं चांगलं नाही वाटत, त्यामुळे ते बंद केली. तर मातामाईचा वठा हे सगळ्या बाया मिळून धुवून काढला स्वच्छ. वर्षातून आखाडीच्या अगोदर जे 4 मंगळवार पडतात त्या 4 मंगळवारी ही पूजा प्रत्येक गावामध्ये आमच्या समाजामध्ये करतात. तर मातामाईचा वटा पहिले स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. तर त्यांनी पहिले पंचामृत केलं होतं, त्यांनी पहिले धुतला, पाण्याने धुवून टाकला. आता त्याला हळदीचं लेपन लावणार व्यवस्थित पूर्ण. तर पूजा ही नित्य नियमाने करतात दरवर्षी. आखाडीच्या अगोदर जे मंगळवार पडतात आषाढमध्ये, तर त्या 4 मंगळवारी ही पूजा करतात. तर व्यवस्थित हळदीचं लेपन सर्वजण टाकत आहे, आपापल्या घरून आणलाय करून, आणि सर्वजण टाकत आहे.
तर इथं बघा म्हातारे माणसं व्यवस्थित सांगतात असं असं करा म्हणून. आम्हाला काही माहीत नव्हतं, पण त्यांचं ऐकून आणि बघून सर्व कसं करतात, कशी प्रथा आहे सर्व माहीत आहे. आणि काही प्रथांमध्ये त्यांनी चेंज केला, ते पण चांगलाच केला. आणि हे दही भाताचं बोणं त्याच्यावर टाकलं आणि सर्व चारही बाजूनं फेकत आहे, जेणे सगळ्या बाजूनं देवीचा वास राहतो त्यामुळं. आणि तिथं एवढं चांगलं रमणीय वातावरण होतं, खूप चांगलं, सगळेजण जमले, हे मस्त वाटते.
त्या हळदीवर ते हे हळदीवर.
डायरेक्ट लावा, निघा निघा निघा.
अबाई साडी पाहिजे व.
गटा भरून टाकला ना.
त्या बोन्याची वाटी असेल ना रिकामी कोणाला चालली.
त्याचा एक व्हिडिओ बनला पूर्ण फक्त देवीचा याचा तो टाकते मी सगळे डायरेक्ट बेलदार
मी त्या मैत्र आलते काही नाही. हो हो.
टाकते हे होल्डिंग आणि व्हिडिओ काढत बसले ना आपल्या तोंडात
नाही, माहिती तर गेली.
जर व्हिडिओ काढत बसले ना आपल्या तोंडात जाते.
मी आता इथे काही करत नव्हती, तिच्या नंदचा पाय मोडला, तिची माय घरीच राहते.
मला जर व्हिडिओ काढला ना तर आपल्या म्हणून मला भीती वाटते, मी इकडचं तोंड
मग आता मला खर्जा मर्रा देणं, बार दोन पाय घरी काम, त्याच्यानं जातो म्हणे.
काढत आहे काय?
मग इथं करणंच नव्हतं होत. पहिली पोरगी आहे, तीन चौथं वर्ष लागलं पोरीले.
तर हे बघा देवीची पूजा चालू आहे. तर सगळी गर्दी गर्दी झालेली आहे, इथं गडबड चालू आहे.
आंध्रे.
तर सगळ्यांच्या घरून जे पूजेची सामग्री आणली, नैवेद्य, दिवे, नारळ, गुळाच्या भेले सगळे त्या वट्यावरती ठेवले आहे, तुम्ही बघू शकता. सगळ्यांची इच्छा तिथं ठेवले आणि नंतर ते सगळे असे उचलून घ्यायचे आणि नारळ, गुळाचे भेले सगळं फोडतात आणि सगळं मग प्रसाद म्हणून तिथंच खातात. एवढं चांगलं वातावरण होतं, मस्त होतं. तर प्रत्येक समाजामध्ये आपापली प्रथा असते. तर आमच्या समाजामध्ये कुलदैवताच्या पूजाची प्रथा वर्षानुवर्ष चालूच आहे आणि चालूच राहणार.
आणि त्याशिवाय आनंदही नाही, मनाला आनंद वाटतो. आणि वातावरण सुद्धा एवढं मस्त होतं तिचं की तिथून घरी सुद्धा जावं वाटत नव्हतं.
बंगाली त्यानं अबे त्यानं का म्हटलं असतं म्हटलं त्याला 30-35 किलो हड्डे त्याला सांगितलं हड्डे आहे म्हटलं घेतं का काही बोलता का म्हणे तुम्ही आता माणसाच्याच हड्ड्या आणा राजा.
आपल्या ते चौकडा नाही का बा? हे घ्या, हे बेल फुल काय ठेवलं, हे वाहून तर नाही दिलं टाकलं ना तू त्याला
हा पहिले हड्डे हड्डे
पेळा तर तुला दिसूनच राहिला असं
येता घरी
टाकला.
पाहिजे.
पूजा करायच्या अगोदरच पेढा देऊन दे म्हणते बाबा.
हम्म हम्म हो.
आपल्या आपण आणला ना
आडवा यूट्यूब चॅनल आहे.
कान कापणं बंद झाला ते. काहीच सांगितलं नाही ते देवानं का कान काप म्हणून.
रेवंशी शाळेत गेली का? नाही माझी सूर्यकात्या
हा कोणाले कोणाले काय काय पैसा होय ना ते का पैसा झाडा आबाळातून पडते का आबाळातून पडते नाही ते का आबाळातून पडते काय? हे देवाने सांगितलं गाट्या घालून जायला हिंडतो मग धर्मात आहे हे कोणा सांगितलं मग गाट्या घालून हिंडायचं? काही नको सांगत जाऊ. हात लावायचं नको सांगत, बाकीच्या गोष्टी नको सांगत.
चप्पल काय नाही.
त्याला कान नेला होता तो कावळ्याला, कावळ्याला नेला रे, कावळ्यानं कान नेला कानामध्ये आता काय?
तर हे बघा आता पूजा झालेली आहे, इगारी चालू आहे, धूप दीपांचा वास दरवळत आहे इथं. आणि हा राहत नाही आहे त्याच्यामुळे मी याला घेतलं. तुम्हाला सर्व दाखवणार, माझ्या ननदबाई दाखवणार. हे घ्या चैतू, चैतू इगारी दाखवणार, ती इगारी इगारी करत आहे ना तिथे.
सामने भी शेवटी करतो ना, कान कापा लागते ना.
हे याच्यावर पाणी फिरत नाहीत का मामी?
फेरते फेरते फेरते.
म्हणूनच म्हणून राहिले बिन पाण्याचं.
पाणी फेर. थांब ना रे, ते आपलं भरणं आहे ना इथं पाणी पिणं.
1000 करा, 500-500 करा, काही करत जा, शिल्लक राहू देत जा, हंडा भरून टाका.
पाणी फेर उलट खातात.
तर इथं प्रसाद बनवून चालू आहे.
मा बहिणीचं आचलचं आचलचं
तर सगळी पूजा झाली, इथं इगारी झाली आहे. हे बघा.
ऐ टाकल्या
तर हे बघा आता सर्वांची पूजा झाली, तर आता प्रसाद घेणार.
भल्लाच मोठ्या माणसाच्या हाती आहे.
तर इथचा प्रसाद इथं निवदा ठेवलेला आहे, ते प्रत्येकाच्या आपापल्या घरचे आहेत, ते आपापल्या ताटात घेतात आणि प्रसाद म्हणून वाटतात.
भरभर निघाला पाहिजे नाही तर
हा तर सर्व बनवून चालू आहे. निंबाचं झाड आहे खूप मोठं इथं आणि निंबाच्या झाडाखाली त्याला सीतामाता असं म्हणतात. तर आम्ही माता माय देवीचं नाव आहे. हे बघ तिकडे प्रसाद चालू आहे आणि घरून पुऱ्या आणि शिरा यांचा मान आहे.
बसाले साजरं पाहिजेच मोठाच इथं. हो सिमेंटचं पाहिजे होता.
सगळे बसले आहे इथं.
इटेची जुडाई करून असं जोता टाका लागते आणि त्याच्यात भरती आणि त्याच्यावर वटा. शाव पार्सात घेतला का? मी पाया लागून येतो.
हे बघा लहान मुलं लढत आहे. काय झालं वीरू? तर लहान मुलं सुद्धा आहेत, ते बघा ते पण.
केलं का हळदीचं पाणी आणाय.
बघा तर कान देतो म्हणते देवीला म्हणते. आप्पा काय म्हणते बाळा? सगळेजण बसले आहे इथं आणि इथं हे बघा कान कापून देतो म्हणते देवीला म्हणते. आप्पा काय म्हणते बाळा?
राहू दे आता उद्या.
आप्पा काय म्हणते? कान कापतो म्हणते का? तर आता पूजा वगैरे सर्व झाली आहे आणि आता प्रसाद घेणार सर्वजण. तर हे बघा सर्वजण जमले, खाली बसलेले आहे. तर आमच्या इकडे अशी पूजा करतात, तुमच्यामध्ये आमच्या समाजामध्ये करतात. तर वर्षाला एक वेळा आखाडीच्या अगोदर जे 4 मंगळवार पडतात ते 4 मंगळवारी प्रत्येक गावामध्ये असते. तर आमच्या गावामध्ये तिसऱ्या मंगळवारी पूजा केलेली आहे.
असं जर म्हटलं तर नाही का म्हणे तर म्हणे तर घरी दोन पोरी राल.
घ्या ना गावरे.
घे जा आता. तर हे बघा सर्वजण आता इथं प्रसाद खात आहेत, सगळेजण बसून. हे बघा किती चांगलं, एवढं चांगलं वाटत आहे इथं. पाहू इकडे
खाऊन घ्या, नाही तर मग याच्यात टाकून द्या.
हे उचललं आता सगळे आपापले निवेद घेतले आणि चालले घरी.
चला.
तर पाया गिया पडून घेते.
पाय लागते का?
नंदबाई चांगल्या पडा.
हे राखून देता सोने सो लिंबू खाणं पोट साफ करायला. हे ताट घे.